साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत एका एकवीस वर्षीय तरुणाने एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यात पीडित तरुणी गर्भवती झाली, मात्र आरोपी तरुणाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे पीडित तरुणीने या प्रकरणी साकोली पोलिसात तक्रार नोंदवली. त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केला आहे. मात्र आरोपी पसार झाल्याने पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र अखेर भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागाने त्या आरोपीचा शोध घेत त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले. उमेश बाबूराव बनसोड, तत्कालीन वय एकवीस वर्ष, राहणार टोली वॉर्ड, साकोली असे या आरोपीचे नाव आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार नितीन चिंचलकर यांनी दिली आहे.
आज पोलीस स्टेशन साकोली येथील अपराध क्रमांक सेहेचाळीस अब्लिक दोन हजार तीन मधील आरोपी उमेश बाबूराव बनसोड हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. गुन्ह्याची हकीकत अशी होती की जो आरोपी आहे त्यांनी फिर्यादीसोबत प्रेमसंबंध ठेवून लग्नाच्या आमिष दाखवून त्यासोबत बलात्कार केला होता आणि नंतर त्या त्यातून तिला गर्भधारणा झाली होती. नंतर त्यांचं लग्नास त्यांनी नकार दिल्यानंतर त्यावर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यात आरोपी हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. मधल्या काळात तो दिल्लीत वास्तव्यात होता. नंतर कोरोनाच्या काळानंतर तो नागपूरला आला. आमच्या टीमने याबाबत माहिती घेऊन आणि आरोपीची बद्दल माहिती काढून सतत याचा पाठपुरावा करून माहिती मिळाली. त्याच्यावरून आज रोजी आमची सकाळी टीम रवाना करून यातील आरोपी उमेश बाबूराव बनसोड यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या बाबत त्याला विचारपूस केली असता गुन्ह्याच्या बाबत त्यांनी म्हणजे माहिती कबुली दिली की त्याने तो गुन्हा केलेला आहे, केला होता. आणि त्यास आम्ही आता पुढील वैद्यकीय तपासणी हे करून तपा पुढील तपास कामी पोलीस स्टेशन साकोली यांच्या ताब्यात दिलेला आहे.
सर, एक दहा वर्षापेक्षा अधिकच्या कालावधीमध्ये फरार आरोपींना पोलिसांनी अटक केल्या, अशा किती प्रकरणामध्ये जनरली पोलिसांनी ही कामगिरी बजावली आहे?
असे तर वेगळं आहेत, पण असं स्पेसिफिक आकडा सांगता येत नाही किती, पण नंबर आणलेले आहेत लोकांनी.
सध्या आरोपी कुठे आहे?
साकोली पोलीस स्टेशनमध्ये.
Loknayak news.